हा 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 हा
एवढे रेट म्हणले तुमच्यामुळे झाले ते.
नाही, नक्कीच. आता दोनशे नऊ रुपयाने तुमचा सौदा होतोय आणि आपल्या अपेक्षा तिथपर्यंत उंच आपल्या तयार झाल्या की दोनशे अकराचा सौदा झाल्यामुळे एक मानसिकता झाली की आपल्याला इथपर्यंत आपण पोहोचू शकतो.
हा,
नंतर
आणि शेतकरी पण तेवढ्या रेटने बोलतो ना, नाही तर शेतक शेतकरी कमीच रेटने बोलल.
हा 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 मग एक साठ पासष्ट रोज अडक गाड्या अडकल्या असत्या सगळ्या, कुठंतरी एखादा सौदा झाला असता तो कळाला पण नसता.
हो, आणि व्यापारी काय मग त्या रेटनी कमी रेटनीच घेतला असतो.
हो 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 नाही बऱ्यापैकी.
तुमचे पण मनापासून आभार.
<laughs> नाही, काय अडचण नाही. एक लक्षात घ्या, आज आपल्याला जर कोण म्हणत असेल की इकडं मंदी आहे तिकडं मंदी आहे, पण सगळ्यांनीच त्यांनी बिचाऱ्यांनी जर ताणून व्यापार केला, आम्ही ताणून मार्केटवाल्यांनी केला, तर हे जे रेट आहे ते तुम्हाला मिळून जाणार आहे. त्यानंतर समज आपण कमी दिलं, त्यांनी कमी रेटमध्ये घेतलं, ते कमी रेटमध्ये जिंकणार आहेत पुढे जाऊन.
हो, बरोबर आहे ना.
हा, आता गरज आहे त्या पद्धतीने ज्यांचा उठावे. समज ज्याला शंभर टक्के माल नाही बाबा पन्नास टक्केच मिळतोय, तर पन्नास टक्के त्यांनी ताणून व्यापार केला पाहिजे. आज मार्केटमध्ये माल कुठंच नाही, परिस्थिती सगळीकडे भयानक आहे.
हा हा.
हा, त्यामुळे आज तुमचा तिथं दोनशे अकराचा सौदा होतोय, ते वातावरण तयार होतंय आणि तुमचा तिथंच लगेच आज दोनशे नऊ रुपयांपर्यंत शेतकरी व्यापारी घेतोय, ते समाधानाची बाब आहे ना.
हो. हा, बरोबर आहे सर.
हा, नाही असू द्या, असे काही चांगले व्यापारी आहेत त्यांना चांगल्या रेटमध्ये जर सौदे होत असतील आणि ते जर आपल्याला रिजेक्शन नसेल करत तर नक्कीच चांगला आहे.
हो.
पण काही काही सौदे रेट टाईट करतात आणि पन्नास पन्नास टक्क्याला रिजेक्शन करतात, मग ते आपलं नुकसान होतं.
नाही सर, रिजेक्शन म्हणजे कमी आहे त्यांचं, म्हणजे बोलतानीच झाला होता विषय, म्हणजे बऱ्यापैकी चांगलं केलं तुम्ही काम.
हा हा नाही, काही अडचण नाही. म्हणजे आजच्या तारखेला एक लक्षात घ्या की शेवट त्यांनाही पैसा करून पुढं करून आणायचा आहे आणि त्या पद्धतीने आपल्यालाही पैसे घ्यायचे आहेत.
हो.
नुसता रेट मिळाला पण त्यांचे पैसे बनले पाहिजे जागेवरचे व्यापाऱ्यांचे, आणि शेवट आपल्यालाही पैसे हातात मिळाले पाहिजेत. बरोबर.
हो सर. हो हो सर.
हो, त्यामुळे काय अडचण नाही. आज झालेले सौदे आता मला समाधान वाटते की महाराष्ट्रात जिथं जिथं टॉप माल आहेत दोनशे, दोनशे दहा, दोनशे वीस, दोनशे पंचवीस पर्यंत, दोनशे चोवीस पर्यंतचा सौदा मला जास्त रेटचा आता जो मिळाला तो सगळीकडे डिक्लेअर केलेला आहे की दोनशे चोवीस पर्यंत आपले सौदे झालेले आहेत. ती जी अपेक्षा आपली जी होती ती साधारणतः युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला त्याचा फायदा झाला की आपली ती मानसिकता तिथपर्यंत कशा पद्धतीने पोहोचली होती?
हो. नाही, आता आमचं रेटचं काय एवढं हे नव्हतं. आमची अपेक्षा होती शंभर प्लस जावा फक्त किंवा सव्वाशे बा याच्यामध्येच आम्ही खुश होतो.
हा, बर
पण मग जे आम्हाला रेटची जी रेंज कळाली ती तुमचे व्हिडिओ बघूनच कळाली.
बर बर म्हणजे
म्हणजे एवढी रेट जे आहे बुवा मार्केटमध्ये ते तेव्हा कळाले आम्हाला एवढे रेट भेटू शकतात.
बर
आणि त्या याच्यामुळं शेतकरी पण जागरूक होते, त्याच्यामुळे व्यापाऱ्यांना पण हे नाही करता आलं बुवा काही कमी वगैरे.
अच्छा, अच्छा
आणि शेतकऱ्यांनीच कमी याच्यात दिलेलं नाही.
अच्छा, म्हणजे शेतकऱ्यांनी रेट टाईट केले आणि खरं तर तुटवडा होता, पण जर आपण स्वस्त दिला तर व्यापारी सुद्धा स्वस्त घेतला तर स्वस्तच विकणार होता पुढं.
हॅलो सर, काय
हा, म्हणजे माल तुटवडा होता, पण आपण जर तो कमी रेटमध्ये दिला असता तर तेवढी स्पर्धा निर्माण नसती झाली. आपण टाईट केल्यामुळे स्पर्धा निर्माण झाली. हॅलो,
सर आवाज ब्रेक होतो.
हा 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 येतोय आता? हॅलो, हा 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 नाही, तुम्ही रेट ताणून धरल्यामुळे तुम्हाला रेटची अपेक्षा पूर्ण झाली.
हॅलो, हा येतोय येतोय. हो, पूर्ण झाले सर.
अच्छा, तर खऱ्या अर्थानं आता तुम्हाला याच्यामध्ये सव्वाशे रुपयापर्यंतचीच अपेक्षा होती, आज दोनशे नऊ रुपये तुमचा माल विकला गेला.
जर तुमचं जरा हे नसतं व्हिडिओ वगैरे बघितले नसते तर मग सव्वाच्या मध्ये तर दिलाच असतं मी लगेच,
अच्छा, पण
मग ठेवलाच नसता माल एवढे रेट बघून.
अच्छा अच्छा ठीक आहे. म्हणजे महाराष्ट्रात रेट कडाडले, पुढं तुटवडा आहे त्यामुळं रेट कडाडले, पण आपल्याला तिथपर्यंत अपेक्षापर्यंत नसतो तर आपण कमी रेटमध्ये सौदे झाले असते.
नाही मग भरपूर कारण होते, बांगलादेशचं कारण वगैरे कमी रेट होण्यासाठी, पण मग ते ते तुमचं जे मार्केटचं होतं विषय त्याच्यामुळे ते रेट तसेच राहिले, वा- वाढत गेले.
हा, पण बरोबर आहे. बांगलादेशचं कारण देऊन रेट घसरायला लागले होते, पण मी ज्यावेळेस युट्यूब चॅनल सांगितले बांगलादेशमुळे काही परिणाम होणार नाही, झाला तर पावसामुळे परिणाम होईल, <clears throat> पण बांगलादेशला एवढा माल जातच नाही मुळात, आणि देशातच मालाचा तुटवडा होता.
हो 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 बरोबर आहे, आपल्याच देशामध्ये.
हा, आणि खऱ्या अर्थानं अजून रेट वाढायचे तर चान्सेस पुढे आहेत, पण आत्ताच रेट वाढलेले आहेत. गणपती झाल्यानंतर जे परत उठल्यानंतर पण रेट वाढत असतात, हे मी आवर्जून सांगत होतो.
हो
आणि आज तुम्ही जो रेट दिला खऱ्या अर्थानं आता हे सुद्धा शेतकऱ्यांसाठी प्रेरणादायी रेट आहे. तुमच्या शेजारी दोनशे अकरा रुपये रेट गेला होता, त्यामुळे तुमचा सुद्धा उत्साह वाढला की आपण तिथपर्यंत पोहोचू शकतोय.
हो बरोबर.
बरोबर आहे. तर आज पुन्हा फलटण तालुक्यामध्ये, सातारा जिल्ह्यात फलटण तालुक्यात जो बोडकेवाडीला दोनशे चोवीस रुपयाचा रेट गेला आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना एक दिशा देणाराच रेट ठरलेला आहे.
हो
असो बऱ्यापैकी आज तुम्ही शेतकऱ्यांना नक्कीच प्रेरणा देताय, मालही चांगला पिकवताय आणि चांगला माल पिकवत असताना त्याला मार्केटिंग योग्य ती घडली पाहिजे एवढंच म्हणजे माझ्यासारख्याचं म्हणणं असतं. आणि जाग्यावरती सुद्धा व्यापारी तेवढे तोलामोलाचे येतात, फक्त तो योग्य मूल्यमापन करणारा व्यापारी आपल्यापर्यंत पोहोचला पाहिजे.
हो बरोबर आहे सर. आणि ते ते व्यापारी पण तुमच्यामुळेच आले असेल शेतीमध्ये, कारण एवढे रेट हाय झालेले.
हो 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 नाही आहेत चांगले व्यापारी आहेत.
नाही तर मग नाही तर मग ऍव्हरेजच माल विकावा लागला असता.
बरोबर आहे. म्हणजे आज सव्वाशे रुपये देणारा दोनशे नऊ रुपयापर्यंत जो माल जातोय साधारणतः पंच्याहत्तर नऊ चौऱ्याऐंशी रुपये, चौऱ्याऐंशी रुपये साधारणतः म्हणजे आठ दोन सोळा, साधारणतः सोळाशे ऐंशी सतराशे रुपये कॅरेटला तुमची वाढ झाली.
हो हो बरोबर आहे सर.
बरोबर आहे. तर असं लाखो रुपये हा
दुपटीनी दुपटीनी मग वाढ झाली, दुपटीनी डायरेक्ट.
दुपटीने वाढ झाली.
म्हणजे दोन वर्षाचं उत्पन्न तुम्ही एका वर्षात घेतलं.
एकाच वर्षात घेतलं.
बरोबर आहे. म्हणजे पुढचा काळ काय हे काय आपल्याला माहित नाही, पण आज दोन वर्षाची पिकं उत्पन्न एका वर्षात घेताना आपली सुद्धा एक, आणि आता डाळिंबाकडे पाहण्याचा सुद्धा सर्वांचा कल बदलायला लागला की आपण सुद्धा डाळिंबात चांगलं करिअर घडू शकतो.
हो बरोबर सर.
बरोबर आहे. चालेल, अशाच मनापासून आमच्या उद्योग समूहाच्या वतीने आपल्याला शुभेच्छा आहेत. जी आपली स्वप्न काही अधुरी राहिली असतील ती स्वप्न पूर्ण करण्याची परमेश्वराने आपल्याला ताकद देऊन आपल्या कुटुंबियाचा मान सन्मान हा शेतकरी वर्गात चांगल्या लेवलवर, उंच लेवलवर जावं एवढीच आम्ही परमेश्वराकडे प्रार्थना करतो.
Thank you sir, thank you.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.